हाय, नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी रेखा तुमचं स्वागत करते ViranGula In Europe मध्ये. आणि व्हेरी गुड मॉर्निंग, कारण की आत्ता आपल्याला पाहायला मिळणार आहे सनराईज आणि तो सुद्धा चार वाजलेले आहेत. तर चार वाजताचा दोन दिवस आपण वेट करत होतो, पण ढगाळ वातावरण होतं, क्लाउडी होतं, त्याच्यामुळे दिसला नाही. तर आज मस्त सनसेट सनराईज दिसणार आहे आणि चार वाजता तुम्ही पाहू शकता केवढं सुंदर वातावरण झालेलं आहे. युरोपमधील हवामान खात्याचा अंदाज हा नव्याण्णव टक्के बरोबर असतो आणि रात्रीच आपण ॲपमध्ये पाहून ठेवल्याप्रमाणे आज सकाळी म्हणजे पहाटे तीन पंचावन्नलाच सूर्योदय होणार आहे. त्यामुळे आपण सज्ज झालेलो आहोत आपला कॅमेरा रेडी करून साडेतीन वाजताच. आणि हा पाहू शकता किती सुंदर असा सूर्योदय आपल्याला पाहायला मिळालेला आहे. चार वाजलेले आहेत आणि उजेड पाहू शकता. आम्ही आता निघालेलो आहोत घरी म्हणजे रुकानला. आपली सामान वाहणारी गाडी आता आपल्या बॅग यातून येतील. नीलू, मेथीची भाजी, भाकरी, गवारीची भाजी, भेंडी का पिझ्झा?
हं? भेंडी. आपण पोशग्रूनपर्यंत ट्रेनने जाणार आहोत आणि पोशग्रूनमधून घेणार आहोत बस. तर आपण जाणार आहोत आता ट्रेनने आणि नॉर्वेचा ट्रेनचा प्रवास हा खूप सुंदर असतो, मला स्पेशली खूप आवडतो. तर चला एन्जॉय ट्रेन जर्नी. नॉर्वेमधील श्रीमंत शेतकऱ्यांकडे घोडे असतात आणि हे आहे नॉर्वेतील श्रीमंत शेतकरी. आपले सहर्ष स्वागत आहे पोशग्रूनमध्ये आणि पोशग्रूनमध्ये मी सुद्धा प्रथमच आलेली आहे. तर आपण फिरूयात पोशग्रून सिटी. आपल्याला थोडा वेळ आहे बस येण्यासाठी, तर चला फास्टमध्ये आपण एक्सप्लोअर करूयात. इथे पाहाल तर मोस्टली सगळीकडे असा मस्त समुद्र किनारा आहे. प्रत्येक गावाला आपला आपला समुद्र किनारा आहे आणि हा आहे पोशग्रूनचा मोठाच्या मोठा समुद्र किनारा. पोशग्रून हे मोठं शहर आहे. ज्या पद्धतीने आपल्याकडे जिल्हा आणि तालुका असतो, म्हणजेच त्या ठिकाणी सगळ्या गव्हर्मेंट सुविधा अवेलेबल असतात, त्याच पद्धतीने इथेही कम्युने हा प्रकार असतो आणि ज्या शहरामध्ये कम्युने आहे त्या ठिकाणी गव्हर्मेंटची सर्व ऑफिसेस, त्याच पद्धतीने युनिव्हर्सिटी, एअरपोर्ट अशा मोठ्या मोठ्या सुविधा अवेलेबल असतात आणि त्याच पोशग्रूनमध्ये सर्व सुविधा अवेलेबल आहेत. मागच्याच वर्षी माझी एक मैत्रीण पोशग्रूनमध्ये स्थलांतरित झालेली आहे, पण मोठी सिटी असल्यामुळे मला आत्ता भेटणं शक्य नाही. तर पाहूयात नंतर कधीतरी पुन्हा येऊयात तिला भेटण्यासाठी. कशी झेंडूची बाग, कशी झेंडूची बाग, झेंड्याची नाही झेंडूची, ही झेंडूची फुलं म्हणलं गोंडा म्हणतात, झेंडा नाही म्हणते झेंडूला.
वाव, सुंदर. चलो, आपल्याकडे थोडाच वेळ आहे. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ? सकाळी पहाटे चारचा सनराईज आणि पोलंडची ट्रिप कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओजमध्ये. म्हणूनच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बाय.